नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता ईश्वरी अर्णवची बाजू घेऊन पत्रकारांना तोंड देते आणि म्हणते की हे बघा, तुम्ही कितीही अनाथ अनाथ आता या अनाथ अर्णव सरांना म्हटले तरी सुद्धा आता हे जे काही अनाथ झालेले अर्णव सर आहेत ना, जगातील कित्येक अशा अनाथ आश्रमांना मात्र आणि तेथील मुलांना खुश करण्यासाठी आता ते डोनेशन वगैरे देतात. तेव्हा आता त्यांच्या ऑफिसमधील आता जे काही माणूस आहे तर तो सुद्धा म्हणतो की एवढंच नाही तर एखाद्या आजारी मुलाला मात्र काही झाले तर त्यांना अगदी मदत करण्यासाठी अर्णव सर कायमच धडपडत असतात. आणि ईश्वरी मात्र पत्रकारांना म्हणते की संपले का तुमचे प्रश्न? आणि हे बघा, हे सगळे जे काही प्रश्न तुम्ही विचारलेले आहेत ना, हे तुम्ही स्वतः नाही विचारले, हे मला माहिती आहे. जे काही तुम्ही करतात ना ते सगळं काही कोणाच्या तरी सांगण्यावरून करत आहात, त्याचाही मला अंदाज आलेला आहे. नाण्याची एकच बाजू दाखवून भडकवणारी व्यक्ती कोण आहे, त्या व्यक्तीला मात्र लवकरात लवकर शोधून काढण्याचं वचन आज मी तुम्हाला देते. तेव्हा सगळे पत्रकार खाली मान घालून उभे असतात. तेव्हा आता ईश्वरी ह्या राकेशला सगळ्यांच्या समोर घेऊन कसे येते आणि त्याच्या तोंडाला काळं कसं फासते हे मात्र आता पुढच्या भागामध्ये होणार आहे. तेव्हा आता मित्रांनो, पुढे नक्की काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.